जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क double nine eight seven four three two five two four.
कल्याण पूर्वेत नमन रास गरबा महोत्सवाचं आयोजन. कल्याण पूर्वमध्ये भव्य दिव्य अशा गरबा रासचं आयोजन साईकृपा नवरात्रोत्सव चॅरिटेबल ट्रस्ट आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशन व Nilesh Shinde foundation, Sairaj group builders and developers यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या स्वरूपात करण्यात आलंय. कल्याण पूर्व येथील चिंचपाडा रोड लगत राजाराम पावशे साठ फुटी रोड शेजारी या कार्यक्रमाचं भव्य दिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आलंय. साईकृपा नवरात्र उत्सव मंडळ मागील सोळा वर्ष या रास गरब्याचं आयोजन करत आहे. मात्र यावर्षी साईकृपा नवरात्र उत्सवाला साईकृपा नवरात्रोत्सव charitable trust, doctor Shrikant Shinde foundation, Nilesh Shinde foundation यांची जोड मिळाली आहे. आणि हा बत्तीस हजार चौरस मीटरच्या भव्य मंडपात पाच ते सहा हजार गरबा रसिकांसाठी नमन रास गरब्याचं आयोजन करण्यात आलंय. आणि पावसामुळे गरबा थांबणार नाही याची काळजी घेत एकूण एक लाख स्क्वेअर फुटामध्ये पाणी व्यवस्था, food court, ambulance, fire, doctor, दोन स्वतंत्र पार्किंग, स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था आणि पोलीस यंत्रणा अशी व्यवस्था या सोहळ्यात करण्यात आली आहे. एवढे भव्य दिव्य आयोजन कल्याण पूर्वेच्या नागरिकांच्या नशिबी पहिल्यांदाच आलंय. संपूर्ण नियोजनाबाबत आज पत्रकार परिषद घेऊन शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र प्रमुख निलेश शिंदे, उपजिल्हा प्रमुख अरुणा आशान, शिवसेना संपर्क प्रमुख प्रशांत काळे यांनी नियोजनबाबत माहिती दिली आहे. आणि आदिशक्तीचा जागर, लाडक्या बहिणींचा जागर यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थिती दर्शवून या भव्य दिव्य सोहळ्याचा आनंद लुटावा, अनुभव घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय. संपूर्ण नियोजनाबाबत आज पत्रकार परिषद घेऊन शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र प्रमुख निलेश शिंदे, उपजिल्हा प्रमुख अरुण आशान, शिवसेना संपर्क प्रमुख प्रशांत काळे यांनी नियोजनाबाबत माहिती दिली आहे.
Saikrupa Navratra charitable trust, Shrikant Shinde foundation, Nilesh Shinde foundation तसेच Sairaj group builders and associ builders and developers यांच्या संयुक्त विद्यमाने गेले अनेक वर्षापासून इथं रास गरब्याचं आयोजन होत होतं. आज या ठिकाणी या सर्व मंडळाच्या वतीने नमन रास गरबा या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन तीन ते तीन हे नऊ दिवस होणार आहे. तीन तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत या साठ फुटी रोडला होणार आहे. या ठिकाणी साधारण एक बत्तीस हजार स्क्वेअर फुटाचा असा मोठा पेंडॉल इथं उभा केलेला आहे आणि साधारण पाच ते सात हजार लोक इथं गरबा खेळण्यासाठी चांगलं असं व्यासपीठ या ठिकाणी उभं केलेलं आहे.
डोंबिवली, ठाणा किंवा नवी मुंबई या परिसरात मोठ्या प्रमाणात असा गरबा या ठिकाणी भरतो. डॉक्टर श्रीकांत शिंदेचा मानस होता की आपल्या कल्याण पूर्वेत देखील या स्वरूपाचा एक मोठा असा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, या दृष्टिकोनातून हा त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या मंडळाच्या माध्यमातून हा मोठा असा रास गरबा या इथं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रायव्हेट आपण सुरक्षा इथं नेमलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या कल्याण पूर्व आणि या परिसरातील कल्याण डोंबिवली या परिसरातील ज्या पंचक्रोशीतील जे मंदिर आहे त्यांच्या सगळ्या देवीतले देवीची उद्या पूजा करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सर्व या परिसरातील सर्व रसिकांना निमंत्रित करावं, या आपल्या माध्यमातून निमंत्रित करावं असं या ठिकाणी विनंती करतो.
मुख्यमंत्री किंवा सिने कलाकार.
माननीय महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः या ठिकाणी येण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यांची जी त्यांची टाइम म्हणजे जे कामाची व्यवस्था बघून ते या ठिकाणी हजेरी लावतील. त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई, जिल्हा प्रमुख माननीय गोपालजी लांडगे, तसेच ठाणे लोकसभेचे नरेशजी म्हस्के या ठिकाणी उपस्थित, रवी चव्हाण माननीय मंत्री रवी चव्हाण साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार. त्याचप्रमाणे सर्व या परिसरातील सर्व आमदार, नगरसेवक, सर्व जे बिल्डर्स असतील किंवा व्यापारी असतील किंवा जे शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर असतील हे सगळे या ठिकाणी उपस्थित लावणार आहे. आणि त्याचप्रमाणे सिने कलाकार म्हणून सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, अभिजित कोशंबी, प्रतीक सोळसे, आशिका चोनकर, त्याचप्रमाणे अजय आणि अतुल यांची जी टीम आहे हे नऊ दिवस इथं परफॉर्म करणार आहे.
या पत्रकार परिषदमध्ये अरुण आशान उपजिल्हा प्रमुख, प्रशांत काळे शिवसेना संपर्क प्रमुख, सी पी मिश्रा शिवसेना उत्तर भारतीय विभाग शहर प्रमुख, उपशहर प्रमुख जितेंद्र शिर्के, साईराज ग्रुपचे संचालक संतोष सावंत आणि मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.